टाकळी जिल्हा परिषद गटातील व पंचायत समिती गण गटातील उमेदवारांच्या प्रचारासाठी टाकळीचे माजी सरपंच संजय साठे यांनी टाकळी गावातून होम टू होम प्रचाराला सुरुवात केली. शिवसेनेचे जिल्हा परिषद उमेदवार दीपक चंदन शिवे आणि टाकळी पंचायत समितीच्या उमेदवार रोहिणी महेश साठे यांच्या प्रचारार्थ टाकळीचे माजी सरपंच संजय साठे यांनी टाकळी गावातून होम टू होम प्रचाराला सुरुवात केली व टाकळी गावातून रोहिणी महेश साठे यांच्या प्रचाराला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळत आहे. टाकळी गावचे माजी सरपंच संजय साठे यांनी जिल्हा परिषद उमेदवार दीपक चंदन शिवे व पंचायत समितीचे उमेदवार रोहिणीताई महेश नाना साठे यांना मतदान करण्याचं टाकळी गावातील ग्रामस्थांना आवाहन केलं आहे.
काय नाही, आमचा साठे परिवाराचा किंवा पक्षप्रमुख एकनाथजी शिंदेसाहेब असतील किंवा महेशनाना साठे संपर्क प्रमुख शिवसेना सोलापूर लोकसभा हे असतील, यांनी जे दिलेले आम्हाला पक्षाने आणि पक्षप्रमुखांनी जे आदेश दिले त्या आदेशाचं तंतोतंत पालन करून आपला धनुष्यबाण आणि हा भगवा ध्वज हा घरोघरी पोचला पाहिजे आणि पक्षाचे ध्येयधोरणं हे मतदारापर्यंत पोचले पाहिजे या उद्देशाने मी होम टू होम हा प्रचार करतो आहे. तुम्ही पाहिलं असेल की माझ्या सरपंच पदाच्या कार्यकालामध्ये टाकळीला ना भूतो ना भवितव्य असे विविध विकास कामं सन्मान्य शिंदेसाहेब असतील, सन्मान्य तानाजी सावंत साहेब असतील, गुलाबराव पाटील साहेब असतील, भुमरे साहेब असतील, ह्या लोकांनी ह्या टाकळीसाठी ऐतिहासिक असा निधी देऊन ह्या इथल्या जनतेचा मला विकास करण्यात आला आणि ह्या गाव नागरिकांना खरा न्याय देण्यात आला. त्यामुळं मी कमीत कमी आपण वर्षातून एकदा तरी नागरिकांशी मतदारांशी भेटायला पाहिजे. आज निवडणुका लागल्या म्हणूनच नाही आहे, पण ह्याच्या पाठीमागे देखील मी नागरिकांशी संवाद साधत असतो, घर टू घर भेट देत असतो. निवडणूक येतात जातात, पण मी वारंवार वर्षातून एक ते दोन वेळेस प्रत्येकाशी नागरिकांशी मतदारांशी भेटत असतो.
कशा प्रकारे प्रतिसाद आहे, काय सांगू शकाल?
ह्या जिल्हा परिषद टाकळी आणि टाकळी ग ग गण आणि खर्डी गणासाठी उत्स्फूर्त असा शिवसेना पक्षाला उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे आणि मला खात्री आहे की येणाऱ्या नऊ तारखेला हा गुलाल शिवसेनेचाच असेल.
अनेक मातब्बर नेते तुमच्या समोर आहेत, कुठेतरी त्याचा फटका बसेल किंवा
एक हजार
हे पहा मात ह्या पहा मातबर वगैरे काही नाही आहे.
आव्हान वगैरे वाटतंय?
जनता जनार्दन ठरवते की कोण मातबर आहे आणि कोण तुल्यबळ आहे ते जनतेच्या दरबारात जाऊ आणि आपण नंतर ठरवूया कोण मातबर आहे आणि काय. आणि हे बघा, पैशाचे तुम्ही पाहिलं असेल की मी परवा मागल्या आठ दहा दिवसापूर्वी हळदी कुंकाचा कार्यक्रम घेतला तर लोकांनी माझ्यावरती कुणाच्या आशीर्वादाने माहीत नाही, पण सन्मान्य महेश नाना साठे आणि माझ्यावरती एकशे अठ्ठ्याऐंशी खाली माझ्या घरातला माझ्या कुटुंबात घरात असलेल्या कार्यक्रमावर देखील एकशे अठ्ठ्याऐंशी खाली माझ्यावरती कारवाई करण्यात आली. ह्याच्यासाठी सन्माननीय कलेक्टर साहेब, एस पी साहेब एवढे फोन आणि एवढं प्रेशर हे कुणाच्या दबावाखाली जाऊन काम करतात मला नाही माहिती. घरातल्या हळदी कुंकाचा संक्रांतीच्या कार्यक्रमाला देखील एवढं राजकारण घाणेरडं व्हावं. आणि मला सांगा, मी हा कार्यक्रम काय आजच घेतला नाही आहे. मी गेली दहा वर्षे वर्ष दहा वर्षापासून मी संक्रांतीचा हळदी कुंकाचा कार्यक्रम घेत असतो. आणि हे खरे तर माझ्या महिला टाकळे ग्रामपंचायत हद्दीमधील असेल किंवा माझ्या पंचक्रोशीमधील असेल, ह्या महिलांचा क्लिअर क्लिअर विरोधकांनी अपमान केला. अगदी माझ्या घरासमोर माझ्या बंगल्याची असलेली नेम प्लेटवरती सुद्धा ऑब्जेक्शन आला. आणि परवा मला तलाटे असतील, पोलीस स्टेशनचे सर्व प्रशासकीय अधिकारी असेल की तुम्ही आचारसंहितेचा भंग केला म्हणा. मला सांगा, माझ्या घराची नेम प्लेट लावली म्हणून कसला आचारसंहितेचा भंग आहे?
हं. एक हजार बेडचं हॉस्पिटल आणि टाकळी गावाची नगरपंचायत असं मोठं काम तुम्ही केलं आहे. आता जिल्हा परिषदला काय विजन राहणार आहे?
काही नाही. येणाऱ्या सन्माननीय एकनाथजी शिंदेसाहेब असेल, सन्माननीय तत्कालीन आरोग्यमंत्री तानाजी सावंत साहेब असतील, यांच्या आशीर्वादाने महाराष्ट्रातलं सर्वात मोठं हॉस्पिटल हे माझ्या टाकळे ग्रामपंचायत हद्दीत होतं, ह्याचा मनापासून मला अभिमान आहे. आणि खरं तर हे माझ्या छोट्याशा कार्यकर्त्याला एकना स तत्कालीन उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब असतील, तानाजी सावंत साहेब असतील, यांनी दिलेले हे गॉड गिफ्ट आहे असं मी समजतो. आणि येणाऱ्या भविष्यकाळात आपण बघितलं असेल की त्याचा प्रशासकीय मान्यता निघाला, त्याचा अंदाजपत्रक देखील तयार आहे. थोडीशी जागा ॲक्विजिशन करण्याचं काम चालू आहे, ते सुद्धा अंतिम टप्प्यात आहे. काही दिवसामध्ये त्याची ई निविदा निघेल आणि राज्यातलं सर्वात मोठं एक हजार बेडचं हॉस्पिटल हे टाकळे ग्रामपंचायत असेल हे निश्चितपणाने सांगतो. त्यामुळं गादेगाव असेल, कुर्टी असेल, टाकळे असेल, भोवाळी उंबरगाव नाही तर आपल्या अख्ख्या तालुक्याला भविष्यकाळात आपण त्या ठिकाणी मेडिकल कॉलेज चालू करण्याचा देखील आमचा मानस आहे. सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब असेल, सर्व पक्षाचे प्रमुख नेते असतील, यांच्या आशीर्वादाने जास्तीत जास्त निधी करून ह्या टाकळेच्या वैभवात कशी भर देता येईल यासाठी मी प्रयत्न करेन.
आमदार अमित पाटील आणि भालके एकत्र आलेत, मग ते तुमच्या सोबत असणार आहेत का?
नक्कीच. माझ्या बॅलेट पेपरवर ते आमदार अभिजित दादा आहेत म्हणून तो कोणासोबत आहेत?
हं. पॉज कर, थांबा आता.